शेतकरी बांधवांनो, आज आपण आलो आहेत राजू शेठ यांच्या दावणीला. यांच्या दावणीला एकदम खतरनाक टॉप क्वालिटीच्या वाघिणी विक्रीसाठी आलेले आहेत, एकदम दुधाच्या गॅरंटीच्या वाघिणी विक्रीसाठी आलेले आहेत. अशा जर टॉप क्वालिटीच्या वाघिणी तुम्हाला जर आपल्या चॅनलच्या माध्यमातून खरेदी करायची असेल तर आपण प्रत्येक वेळेच्या माध्यमातून राजू शेठ यांचा नंबर टाकलेला असो. राजू शेठ, नमस्कार.
नमस्कार.
तर गाई किती आणलेले आहेत आपण आज?
आपण 8 गाय 10 गाय आणल्या होत्या.
बरोबर. काही दिले सकाळपासून?
विकल्यात ना.
किती विकले आपण?
7 विकल्यात.
7 दिलेले आहेत. आता आता हे 5 उरलेले आहेत का?
हा, मांडीवरले ते.
बरोबर आहे. कशा कशा भावाने द्यायचे मग आपल्याला या?
सांगायला काय 1.30 1.20 अशी किंमत आहे.
1,20,000, 1,30,000, जशा क्वालिटी तशी किंमत असेल.
हा, जसं जनावर बघून किंमत.
बरोबर. मित्रांनो, क्वालिटी बघू शकता आपण या ठिकाणी, एकदम टॉप क्वालिटीच्या वाघिणी या ठिकाणी चॅनलच्या माध्यमातून आपण आणलेले आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना अशा जर दुधाच्या आणि गॅरंटीच्या जर गाई खरेदी करायची असेल तर आमचे राजू शेठ यांच्याशी संपर्क साधून योग्य दरामध्ये या ठिकाणी गाई खरेदी करा. पाहू शकता आपण क्वालिटी पहा, क्वालिटी एक नंबर आहे. दुधाच्या गॅरंटीच्या वाघिणी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. इकडे पाहू शकता आपण या ठिकाणी, ही पण क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटी. चांगल्या रीतीने या ठिकाणी व्यवहार करून देतात. आपल्याला चॅनलच्या माध्यमातून आले तर 2, 4, 5 हजार रुपये प्रत्येकाच्या मागून कमी होणार आहेत. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी वगैरे पहा मित्रांनो. हे पहा, एक नंबर दुधाचे वाघिणी या ठिकाणी विक्रीसाठी उपलब्ध आहेत मित्रांनो. हे पाहू शकता आपण. आता सकाळपासून त्यांनी 4-5 गाई दिलेले आहेत, विक्री झालेले आहेत ते. तर कसे असेल दुधाच्या बोली यांच्या?
यांना 20 20 25 25.
20 20 25 25 असणार आहेत.
22 25.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना काय गॅरंटी देणार आपण?
थानाच्या अंगाची गॅरंटी देऊ आपण.
तानाची अंगाची गॅरंटी आपण देणार आहे त्या ठिकाणी. आता या ठिकाणी बरेच शेतकरी तुमच्या नावावर येतात किंवा आपल्या चॅनलच्या माध्यमातून येतात. तर हा बाजार हा शुक्रवारचा असो, 8 दिवस आले तर आपण गोट्यामधून त्यांना चांगल्या पद्धतीने खरेदी करून देणार आहेत.
हा, घरी गोट्या
शेतकरी बांधवांना कोणत्या प्रकारची अडचण येणार नाही अशी दक्षता घेऊन तुम्ही खरेदी करून देणार आहेत.
चालेल, चालेल.
बरोबर. चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जे आता किमती सांगितल्या त्यामध्ये पण मानपान होणार आहे, मानपान होतील 100%.
होणार. माल पाहून यावर होणार.
बरोबर. आणि
आपल्याकडे 70 पासून ते 1.10 पोहोच गाई.
70 पासून तर 1,10,000च्या भावाच्या या ठिकाणी काही भेटणार आहे.
अशी मालतच दाम.
बरोबर. पावती वगैरे बनवून देतात?
हा, पावती बिवती बनवून देऊ गाडी
रस्त्यामध्ये शेतकरी बांधवांना कोणत्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही?
प्रॉब्लेम येणार नाही.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना त्यांच्याकडे टॉप क्वालिटीच्या वाघिणी म्हणजे टॉप क्वालिटीच्या गाई विक्रीसाठी उपलब्ध आहेत. अशाच तुम्हाला जर गाई खरेदी करायची असेल चांगल्या दुधाच्या आणि गॅरंटीच्या तर आमचे शेठ यांना संपर्क करून चांगल्या क्वालिटीच्या गाई नक्की खरेदी करा. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
राजू वैरगर.
Mobile number?
9850053685.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, आपल्याला मोबाईल नंबर दिला आहे, तसं आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. ज्या आपण शेतकरी बांधवांना गाई खरेदी करायची असेल तर यांच्याशी कॉन्टॅक्ट करून खरेदी करण्याचा प्रयत्न करा.